दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik येथील प्रभाग क्रमांक एकतीस मध्ये महावितरणाचा भोंगळ कारभार समोर आलाय. पहिल्याच पावसात पंधरा ते सोळा तासापासून लाईटची बत्ती गुल झाली असून पाथर्डी फाटा, धोंगडे नगर, जुनं police क्वार्टर या परिसरात हा प्रकार घडलाय. तसेच या प्रकरणाकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज असल्याचं येथील नागरिकांचं म्हणणं आहे. पंधरा ते सोळा तासांपासून लाईट बंद असून तक्रार करूनही परिस्थिती अजूनही जैसे थेच आहे. यातच सामान्य माणसाला बिल्डर लोकांनी खोटं आश्वासन देऊन एवढे महागडे फ्लॅट आणि घर देऊन रस्ता आणि पाणी अभावी लोकांच्या भावनांशी खेळ सुरू आहे. तसेच महापालिकेचे पाणी सहा महिन्यात येईल, रस्त्याचं काम दोन वर्षात चालू होईल, पण आजपर्यंत महानगरपालिकेचे पाणी आणि रस्तेच नाही तर लोकांना घरे देऊन सात आठ वर्ष झाले, त्यामुळे आमची फसवणूक केल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. तर दुसरीकडे शासन नागरिकांकडे दुर्लक्ष करतंय. तसेच याबाबत लोकप्रतिनिधी सुदाम अण्णा ढेमसे हे काय म्हणाले पाहूयात.
नाही, आता तुम्हाला माहीत आहे की तुम्ही लोकशाहीचा आता चौथा स्तंभ आहात. आज बघितलं असेल तीन वर्षापासून लोकप्रतिनिधी तिथं नाही आहे आणि त्याच्यामुळं काय होतं आहे, आम्ही जरी एखाद्या अधिकाऱ्याला फोन केला किंवा शहर अभियंत्याला फोन केला किंवा आयुक्तांशी बोलण्याचं कॉन्टॅक्ट केलं तर ते यांचं उत्तर एकच असतं, करतो साहेब, होईल साहेब, काम घेतलं आहे साहेब. आणि त्यामुळं प्रशासन पूर्ण ढिम्म आहे. आणि लोकप्रतिनिधी आम्ही जरी माजी असेल किंवा आता आमचा कार्यकाळ संपून तीन वर्ष झाले, ह्या तीन वर्षामध्ये माझा प्रभाग एकतीस आहे. आता तुम्ही बघितलं असेल, तुम्ही गेला असाल, माझा प्रभाग हा डेव्हलपिंगविषयी खूप ॲग्रेसिव्ह आहे. Nashik महापालिकेमध्ये पाथर्डी एरिया अनेक बिल्डिंग्स तिथं उभ्या राहिल्या, मोठमोठाले प्रोजेक्ट इथं आले आहेत. पण त्या पद्धतीने महापालिकेने जो निधी घेते, जो डेव्हलपिंग चार्ज, त्या पद्धतीने निधी इकडं वापरल्या जात नाही आणि त्यामुळं ह्या भागाचा अनेक गोष्टींचा विकास इकडं रुकला आहे, यात कुठली शंकाच नाही. आणि आता बघितलं असेल तुम्ही की जो नवीन भाग झाला आहे तिथं पाण्याच्या लाईन्स नाही आहे. आत्ता कुठं ड्रेनेजच्या लाईन सुरू झाल्या आहे. आत्ता ही अमृत योजना आली आहे दोनशे चौऱ्याऐंशी कोटीची, त्यासाठी मी मॅडम खत्री मॅडमकडं वारंवार पत्रव्यवहार केला आहे की आम्हाला पाण्याच्या टाक्या वाढवून द्याव्या, पाईपलाईन्स वाढवून द्याव्या, कारण ज्या डेव्हलपिंग झालेल्या एरिया आहे त्यामध्ये छोट्या व्यासाच्या पाईपलाईन आहे आणि त्या व्यासामधून जे आत्ता लोकं राहायला आले त्या पाणी पुरत नाही, तर त्या लाईन्स मोठ्या करून देण्यात याव्या. असे अनेक प्रश्नांची मी पत्रकं मॅडमला दिले आहेत, त्या विभागीय प्रत्येक विभागाच्या डेप्युटींना दिले आहेत. तर त्यांनी तो प्रकार जर केला आणि मन लावून जर काम केलं तर मला वाटतं की ती कोणती अडचण येणार नाही. परंतु प्रशासन याच्यावर ढिंगराई करतं, ढिलाई करतं आणि त्यांना कोणत्याही म्हणजे ते एकच म्हणता, नाही म्हणायचं नाही आणि कामही करायचं नाही, असा प्रकार सध्या महापालिकेच्या अधिकाऱ्यांचा चालू आहे.
दरम्यान स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका चार महिन्याच्या आत घ्या असं सुप्रीम कोर्टाचे आदेश आहेत. पण पाथर्डी फाटा धोंगडेनगर येथील नागरिकांचे काम झाले नाही तर मतदानावर बहिष्कार टाकणार असल्याचं येथील रहिवाशांनी सांगितले.
घरं घेतले त्या टायमाला सांगत होते की बुवा अ, इकडं पाणी येईल, हे येईल, तर आज चा- जवळजवळ चार पाच वर्ष झाले पाणी नाही आलं इकडं. परत कमीत कमी चार चार पाच पाच गाड्या दररोज फसेल राहत्या पावसाळ्यामध्ये, एवढे हाल आहे रस्त्याचे. हां, हे हाल व्हायला नको न. महानगरपालिकेला नम्र विनंती आहे की बाबा हे रस्त्याचे हाल अ, दूर करा, नाही तर इकडं लगे असं पश्चाताप झाला घरं घेऊन आम्हाला. हो, घरपट्ट्या क्लिअर ब हे दिवाबत्तीचे पैसे घेतात, नळपट्टीचे पैसे घेतात, सर्व ग घरपट्ट्या क्लिअर घेऊन आले. आणि इकडं सुविधा काय आहे आपल्याला? सुविधा तर अजिबात काहीच नाही आहे ना. हां, ह्या सुविधा व्हायला पाहिजेत.
अ, याच्यासाठी तुम्हाला महानगरपालिकेला सदर इशारा देताय तुम्ही, तर याच्या पुढे आम्ही घरपट्टी भरणारच नाही जोपर्यंत आम्हाला हा हा जोपर्यंत जो जोपर्यंत लाईट, रस्ते, जोपर्यंत सर्व गोष्टी क्लिअर होत नाही तोपर्यंत तुम्ही असं ठरवून घेतलंय का तर घरपट्टी भरायची नाही आता?
मग? नाही नाही भरायचीच नाही आता, एवढी भरली पहिली लय झाली, आता याच्या पुढं घरपट्टीच नाही भरायची मला. हां. मग? त्याच्यापेक्षा झोपडपट्टीत राहिलेलं चांगलं आहे ना हो.
ओके ओके तुम्ही महानगरपालिकेच्या हद्दीत राहत नाही, फक्त त्यांच्या हिशोब.
हां, मग? मग झोपडपट्टीला जास्त सुविधा आहे, एवढ्या सुविधा या इलाक्यात नाही आहे, त्याचा काहीच फायदा नाही लगे. ही नम्र विनंती नगरपालिकेला, हे लवकरात लवकर सोयी करायला पाहिजे.
ओके.
दर दर दिवस गाडी फसती पावसाळ्यात इकडं, नगरपालिकेनं एक चक्कर मारावा फक्त, ही नम्र विनंती. नगरपालिकेचं कोण वरिष्ठ असेल त्याला नम्र विनंती, बाबा ती इकडे चक्कर मारा, या इलाक्यात हाल बघा काय आहे तर.
नम्र विनंतीची काही गरज नाही सर. जो विषय असा असतो ते पगार घेतात, ते त्यांचे कामं करतात, आपण काय त्यांचं र- हे करू शकत नाही.
हम्म. अहो, ए- हायस्कूलच्या कमीत कमी मी टोचन लावून काही गाड्या काढतो दररोजच्या, कमीत कमी तीन तीन चार चार गाड्याला मी टोचन लावले.
तर त्यांच्या गोष्टी.
इकडून एक शाळा आहे, तिकडून एक शाळा आहे, तर त्या शाळापर्यंत पुढच्या शाळेपर्यंत रस्ता झाला. त्या शाळेचं नाव काय?
पोद्दार पोद्दार
पोद्दार शाळा. आणि या शाळेपर्यंत अ, इथं तर रस्तेच नाही आहे या शाळेपर्यंत.
सेंट थॉमस.
अ, सर, आता लगभग आम्हाला जवळपास इथे व घरं घेऊन पाच ते सहा वर्ष झालेली आहेत. पन्नास पन्नास साठ साठ लाखाचे आम्ही घरं घेतलेले आहेत. पण सहा वर्षापासून आम्हाला लगभग इथे रस्ते, लाईट्स हे आणि ट्यूबलाईट्स वगैरे, कारण रात्री बेरात्री जेव्हा आमची शिफ्ट सुटते, आम्ही दोन वाजता येतो, एक वाजता येतो, त्यावेळेस अंधारात यावं लागतं. प्लस रस्तेही प्रॉपर नाही आहेत. कारण आणि त्यानंतर आम्ही सगळं टॅक्स भरतो आहे गव्हर्मेंटला, जसं नगरपालिकेला म्हणजे ट्यूबलाईटचे चार्ज भरतो आहे, पाण्याचे चार्ज भरतो आहे, रस्त्याचे चार्ज भरतो आहे, पण यामधून आम्हाला एकही फॅसिलिटी नाही आहे. कारण काल रात्रीपासून लगभग काल तीन वाजेपासून आपल्याकडे लाईट नाही आहे. त्यांचे जे महावितरणचे जे अधिकारी होते ते आले, त्यांनी चेकही केलं, त्यांनी वरिष्ठ लोकांनाही इन्फॉर्म केलं, पण आजपर्यंत अजूनपर्यंतसुद्धा लाईट आलेली नाही आहे. आणि त्यानंतर आमच्याकडे आता जे आमचे सगळे मतदान इथले आहेत, या एरियामध्ये, बरोबर.
हं.
तरीही जर आम्हाला या सगळ्या फॅसिलिटी नाही भेटल्या तर पुढे आता मतदान इलेक्शन येणारच आहेत तुमचे, त्यानुसार आम्ही न मतदानावरती इलेक्शनावरती बहिष्कार टाकू.
अच्छा. बस.
कारण आमच्या ज्या मागण्या आहेत त्या जर कंप्लीट नाही झाल्या तर आम्ही म्हणे म बहिष्कार टाकणार आहेत मतदानावरती.
बरं, महानगरपालिका वारंवार तुम्हाला अ, उत्तर देऊनही अ, तुम्ही शक्यतो महानगरपालिकेच्या हद्दीत येत आहे का एखाद्या ग्रामीण भागात राहताय तुम्ही, अ, तेच कळत नाही. तर महानगरपालिका फक्त टॅक्स गोळा गोळा करण्यासाठी आणि बाकीच्या गोष्टी अ, हे करण्यासाठीच अ, ठेवलं आहे का आपल्याला काय? आपण सर्व वारंवार सर्व गोष्टी करूनही महानगरपालिका आपल्याकडे दुर्लक्ष क करतं आहे, याच्याबद्दल काय बोलशाल?
ही खूप मोठी शोकांतिका वार्ता वाटते की बुवा आपण एवढं सगळं टॅक्स भरूनही आपल्याला ज्या फॅसिलिटी आहेत त्या भेटल्या पाहिजे, पण त्याच्यामधून एकही फॅसिलिटी आपल्याला प्रॉपर भेटत नाही आहे. वारंवार करता करता आम्ही दोन तीन वेळेस कंप्लेनही केल्या, म्हणजे नगरपालिकेला एक अर्जही केला होता मग राजीव गांधी भवनचा ब राजीव गांधी भवनला, तिथेही त्या त्याचा लगभग आता जवळपास दोन ते तीन महिने झाले त्या अर्जाला देऊन, त्याच्याकडनंही काही रिप्लाय नाही आलेला आहे आणि काहीच नाही.
हं. हं. हं.
मग मा म्हणजे ना नगरपालिकेकडनं आम्हाला काही रिस्पॉन्स भेटत नाही आहे प्रॉपर पद्धतीने.
काय समस्या आहे?
आमच्याकडे पाण्याची समस्या चालू आहे. दोन दिवसापासून लाईट तर नाहीच आहे. दु काल दुपारपासनं दोन वाजेपासनं लाईट नाही आहे आमच्याकडे. आम्ही ए बी सी बीला सांगून बी आमच्याकडे येत नाही आहे कोणी लाईट चालू करण्यासाठी. आणि दोन दिवसापासून पाणी पण नाही आहे आमच्याकडे, प्यायलासुद्धा पाणी नाही आहे. रस्त्याची पण दुरवस्था आहे. सहा वर्ष झाले आम्हाला घर घेऊन, पण इकडे काही कोणी महानगरपालिकाही लक्ष देत नाही. आम्ही घरपट्टी पण भरतोय, सगळे काही आमचं व्यवस्थित असून कागदपत्र आम्हाला कोणत्याही प्रकारची सोय नाही आहे.
घरपट्टी दाखवा बरं.
हे बघा, आम्ही घरपट्टी पण भरलेली आहे, दोन हजार चोवीस पंचवीसची पण भरलेली आहे.
हां.
त्याच्यामुळं आमच्याकडे महानगरपालिकेने लवकरात लवकर लक्ष देणे एवढीच आमची विनंती आहे.
हां.
आम्ही सिडको ऑफिसला गेलो, तिथं आम्ही अर्ज केला.
हां. हं.
त्यांना बोललो आम्ही, आम्हाला टँकर द्या, पण ते बोलले दोन दिवसात देऊ.
हं.
आम्ही तीन दिवस वाट पाहिली, त्यांनी काही टँकर दिलं नाही आम्हाला. मग आम्ही त्यांना बोललो का बरं देत नाही, तर म्हणे ज्यांना कनेक्शन घेतलं त्यालाच भेटेल, तुम्हाला भेटणार नाही, एवढं बोलले.
हं. त्यांना बोलायचं ना, मला असं लिहून द्या म्हण, ज्यांना कनेक्शन आहे त्यांना त्यांना सांगायचं ना. कोण होतं नाव माहिती आहे का तुम्हाला त्यांचं?
ते दगडू काय खेर ना, हां दगडू खेर त्यांचं नाव आहे.
हं, हं. हां, महानगरपालिकेचं कोण आहेत ते?
अं, ते ह्या एरियामध्ये राहता.
Okay okay.
हां, त्या विर ह्या विर्यात ते पाणी सोडताना त्यांचा ना त्यांना फोन केला तीन वेळा, पण ते म्हणे आज आज उद्या उद्या.
हं, हं. हां हां. अच्छा.
त्यांनी काही आम्हाला पाणी दिलं नाही. आम्ही तीन चार दिवस वाट पाहिली, पण ते नाही बोलले.
हं.
आमच्या इकडे म्हणजे रस्ते पण नाही आहे, पाणी पण नाही आहे. मी क्लासला जायला आंघोळ पण नाही केली. उद्या पण पाणी नव्हतं, लाईट नव्हतं आणि रस्ते पण नाही आहे. खास गोष्ट तर जायला पण नाही आहे. कसं काय मी पायी पायी जाऊ? मग भीती पण वाटते. आता काय करायचं?
परत शाळा आ, तुझी आणि अ, रस्त्याचा प्रॉब्लेम कधी अ, कधी किती ऍक्सिडेंट झाले, तू किती स- वेळेस सायकलवरून पडली?
मी ना खूपदा पडली आणि जिथं जिथं गेली तिथे तिथे रस्ते नाही, पाणी नाही, प्यायला सोय नाही आहे. कशाला आम्ही रोज लाईट पण नाही, रात्री रात्रीला लाईट पण नसते. मग कसं काय आम्ही काय करायचं?
हां, महानगरपालिकेला आणि अ, महावितरणाला तू काय बोलशील?
माझी इतकीच विनंती आहे का ते आम्हाला रस्ते आणि पाणी द्यावी.
तरी आता महानगरपालिका आणि पाणी पुरवठा विभाग एम एस सी बी या प्रकरणाकडे किती लक्ष देतं याकडे नागरिकांचं लक्ष लागून आहे. विजय बागुल, दक्ष न्यूज, nashik.